नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याबद्दल काही विशेष माहिती आणि महत्त्व जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे एक भारतीय साधू, संत आणि आध्यात्मिक गुरु होते. ते समर्थ संप्रदायाचे होते. त्यांचे पूर्ण नाव गणपतरावजी घुगरदवे असे होते. ते सातारा जिल्ह्यातील गोंदवले या गावी जन्मले आहेत. गोंदवलेकर महाराजांबद्दलची काही महत्त्वाची माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी अठराशे पंचेचाळीस रोजी झाला होता. त्यांचे निधन बावीस डिसेंबर एकोणीसशे तेरा रोजी झाले. ते हिंदू देवता श्रीरामांचे भक्त होते. त्यांनी आध्यात्मिक प्रगती आणि मुक्ती मिळवण्यासाठी रामाच्या त्रयोक्ष त्रयोदशाक्षरी मंत्राचा सल्ला दिला होता. तो मंत्र म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम हा होता. ते तुकामाईचे शिष्य होते. त्यांचे घराणे गोंदवले गावाचे कुलकर्णी घराणे होते. त्यांचे समाधी मंदिर गोंदवले येथे आहे. त्यांनी आपल्या घरी आणि इतरत्र अनेक ठिकाणी रामांची मंदिरे उभारून उपासनेची केंद्रे निर्माण केली आहेत. गोंदवलेकर महाराजांनी असंख्य लोकांना व्यसने, दुराचरण, दुराभिमान, संसारचिंता यापासून मुक्त केले. कौटुंबिक कलह मिटवून अनेकांचे संसार सुखाचे केले. यासाठी त्यांनी व्यक्तिगत उपदेश, प्रवचन, भजन, कीर्तन याचा उपयोग केला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली हे देखील कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम नक्की लिहा. धन्यवाद.